नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आज रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी तळेगाव स्टेशन येथील श्री स्वामी समर्थनगर येथील स्वामी मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व शिल्पकार सुप्रिया शेखर शिंदे यांना स्वामींची मूर्ती शुद्ध तांबे या धातूमध्ये 1131 किलोग्रॅम एकसंघ तयार केल्याबद्दल वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडिया नामांकन प्रदान सोहळा भक्तिमय वातावरणात मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. सुमारे 5.5 फूट लांबीची एवढी भव्य एकसंघ मूर्ती महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात प्रथमच बनवलेली असल्याने सुप्रिया शिंदे यांना वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडिया हे नामांकन प्रदान करण्यात आल्याचं वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडियाचे सीईओ पवन सोलंकी यांनी सांगितले. 2002 मध्ये स्वामी समर्थनगर येथे स्वामी भक्त ओळंबे यांनी स्वामींच्या मंदिराची उभारणी केली व अल्पावधीतच या मंदिरात स्वामी भक्तांची लक्षणीय उपस्थिती दिसून आली. या प्रभागाचे माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे हे स्वतः एक स्वामी भक्त असल्याने वेळोवेळी त्यांनी मंदिराच्या कामात सहकार्य केले. स्वामी जयंती, दत्त जयंती, स्वामी प्रकट दिन या दिवसांचे औचित्य साधून या मंदिरात महाप्रसादाचे आयोजन केले जाते व दरवेळी या महाप्रसादाचा लाभ हजारो स्वामी भक्तांना घेता येतो. तसेच रोज संध्याकाळी होणाऱ्या आरतीसाठी व प्रामुख्याने गुरुवारच्या आरतीसाठी अनेक स्वामी भक्त उपस्थित असतात. 1131 किलोग्रॅम वजनाची एकसंघ तांब्याची मूर्ती हे सर्व स्वामी भक्तांसोबतच मावळातील नागरिकांचं लक्ष वेधून घेणार आहे. वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडियामध्ये नामांकन मिळालेल्या या मूर्तीला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्वामी भक्त उपस्थित होते. सकाळी गुरुवर्य गाडगीळ महाराज यांच्या उपस्थितीत प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर शिल्पकार सुप्रिया शिंदे, प्रकाश ओळंबे, कपिल ओळंबे यांना सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी गणेश काकडे यांनी आपल्या मनोगतात प्रकाश बाबा ओळंबे व त्यांच्या कुटुंबियांच्या स्वामी भक्तीविषयी गौरवोद्गार काढले. तसेच बाबा ओळंबे यांनी 2011 मध्ये मी निवडून आल्यानंतर या मंदिराच्या रूपाने स्वामी भक्ती करण्याची संधी दिली, त्याबद्दल बाबा ओळंबे यांचे मनापासून आभारही मानले. या मंदिराची सेवा करणाऱ्या वनिता ओळंबे यांनीही याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. सरदार सत्यशीलराजे दाभाडे यांनी या धार्मिक विधीला शुभेच्छा दिल्या. तसेच सरदार घराण्याच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या स्वामी सेवेविषयी माहिती दिली. श्रीमंत सरदार खंडेरावजी दाभाडे यांचेही शिल्प बनवून घेण्याचे मनोगत याप्रसंगी व्यक्त केले. योगिता ओळंबे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाला दिव्य लेखाराजे दाभाडे सरकार, वृषालीराजे दाभाडे सरकार, गणेश खांडगे, सुनील कारंडे, रोहित लांगे, आशिष खांडगे, संदीप जोशी, नितीन दाभाडे, शैलजा काळोखे यांच्यासह स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली.
जेव्हा लांबे काका आमच्या वर्कशॉपला आले होते तेव्हा त्यांनी आम्हाला ब्लॅक अँड व्हाईट फोटो घेऊन आले होते माझ्याकडं आणि आपल्याला अशी मूर्ती बनवायची म्हणजे त्या फोटोमध्ये चेहरा दिसत नव्हता, एक फीचर्स दिसत नव्हते. तर त्या तशा पद्धतीत ती फोटो माझ्याकडे आला होता आणि त्याच्यानंतर मी म्हणलं त्यांना, मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते आणि समजा ती नाही तुमच्या मनासारखी घडली तर ते स्वामींचं काम माझ्यासाठीच असेल, ते मी माझ्यासाठी स्वामी करेल असं मी त्यांना म्हटलं. मी मातीकाम म्हणजे मी माती लावत गेले, माझ्या हाताने मातीला आकार येत गेला आणि स्वामींची मूर्ती बघता बघता झाली. पण जेव्हा डोळ्याचं काम करत होते तेव्हा साक्षात असे स्वामी मला बघताना म्हणजे माझ्याकडे बघतात का काय असा भास झाला. लंबे काकांनी एकसंघ मूर्ती पाहिजे ना असं म्हणले तांब्यामध्ये, आणि कुठेही एवढी मोठी 5.5 फुटाची मूर्ती कुठेही एकसंघ नाहीये. त्याच्यामुळे आमच्या वर्कशॉपला एक ओतकाम आम्ही ती भट्टी करून घेतली ओतकामासाठी आणि 1200 किलोची भट्टी करून घेतली आणि 1131 किलो ओतकाम एकसंघ केलं, त्याच्यामुळे आमचा वर्ल्ड रेकॉर्ड झाला.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.